Akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पुंडा येथे 19 मे 2018 रोजी शिक्षक संजय पेढेकर शिक्षक म्हणून रुजू झाले. ते शिक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर त्यांच्यामुळे आमची मुलं हुशार झाली असं गावातील लोक म्हणतात. गुरुजींनी आमच्या पोरांना मन लावून शिकवलं. त्यांनी शनिवारी रविवारी सुट्टी न घेता जादा तास घेतले. प्रज्ञाशोध परीक्षेत तालुका स्तरावर आमची मुलं झळकली. अशा गुरुजींची बदली होणं आमच्या पोरांचं नुकसान आहे असं ग्रामस्थांनी सांगितलं. जेव्हा मुलांना गणित, इंग्रजी विषय बऱ्यापैकी अवघड जायचे, गुरुजींनी त्या विषयात मुलं तयार केली. शेजारच्या हायस्कूलला गेलेल्या मुलांच्या बाबत तेथील शिक्षक लोकही म्हणायला लागली की आता तुमच्या शाळेतून येणाऱ्या विद्यार्थ्यांच्यात खूप बदल झालाय. हा बदल संजय पेढेकर गुरुजींमुळे झाला आहे असं हायस्कूलचे शिक्षक सांगतात. गावकरी म्हणाले, गुरुजींमुळे आमच्या गावातील मुली मुलं इंग्रजी पेपर वाचायला लागलीत. विद्यार्थ्यांची इंग्रजीमध्ये गुरुजींनी खूप तयारी करून घेतली आहे. असा गुरुजी पुन्हा नाही मिळाला तर आमच्या मुलांचं अवघड होईल. एका शिक्षकाच्या बदलीला विरोध म्हणून पहिल्यांदाच गावकरी एकत्र येऊन आंदोलन करत आहेत. एवढेच नाही तर विद्यार्थ्यांनी आपले लाडके गुरुजी जाऊ नये यासाठी अनेक प्रयत्न केले. काही विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून तर अक्षरशः अश्रू वाहत होते. आपल्या लाडक्या गुरुजींसाठी हे विद्यार्थी काहीही करायला तयार होते.
कोणते सर पाहिजेत तुम्हाला? बोला ना काही. लढूच राहिले पट्टे.
सरची तर बदली झाली, मग आता सरलेच जावं लागते तिथं बांबर्ड्याले. जाऊ द्यायचं की नाही जाऊ द्यायचं? नाही, इथंच ठेवायचं.
नाही, पवित्र घ्यास लागेल ना आपल्याला.
त्याची इच्छा नाही तर मग या लेकराच्या पुढे थोडे जाऊ शकतो आपण.
ते दोघी म्हणजे ते ईश्वरी घरी येऊन लढे म्हणे सरची बदली
दानवी रडत जाय, दानवीनं घरी आला फोन लावला. हा, आणि दानवी म्हणे आई बांबर्ड्याला नाव टाकतो म्हणे.
लढू नको रे बाळा, लढू नको.
हे मुले म्हणतात नाही.
कोण पाहिजे तुला? कोण पाहिजे? हा, कोण पाहिजे? पेडेकर सर पाहिजेत.